नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे GK चे प्रश्न घेणार आहोत. हे सर्व प्रश्न मागच्या वर्षी पेपरमध्ये आलेले आहे, म्हणून सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्या लक्षात राहणे गरजेचे आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न आहे, द्वितीय विश्वयुद्धामध्ये कोणत्या शहरावर ॲटॉमिक बॉम्ब टाकण्यात आला होता? याचे उत्तर आहे बी, नागासाकी. दुसरा प्रश्न आहे, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? याचे उत्तर आहे ए, जॉर्ज वॉशिंग्टन हे होते. तिसरा प्रश्न आहे, गोवा राज्यास स्वातंत्र्यता केव्हा मिळाली? याचे उत्तर आहे डी, 5 नोव्हेंबर 1964 रोजी गोवा राज्याला स्वातंत्र्यता मिळाली, ते पण पोर्तुगीजांकडून. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पोलीस दलात सर्वात ज्येष्ठ पद कोणते? याचे उत्तर आहे ए, पोलीस महासंचालक हे सर्वात ज्येष्ठ पद आहे. पोलीस अधीक्षक हा एका जिल्ह्याचा बॉस असतो, तर पोलीस महानिरीक्षक हा एका परिक्षेत्राचा बॉस असतो. पाचवा प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? याचे उत्तर आहे बी, त्र्यंबकेश्वर इथे होतो. सहावा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये व्यक्तिगत सुवर्णपदक मिळविणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? याचे उत्तर आहे बी, अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्रा हे शूटिंग करत होते. सातवा प्रश्न आहे, भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यात होते? याचे उत्तर आहे ए, आंबेगाव. जुन्नर हा तालुका देखील महत्त्वाचा आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवनेरी किल्ला हा जुन्नरमध्ये येते. आठवा प्रश्न आहे, यापैकी महाराष्ट्रात कोणता व्याघ्र प्रकल्प नाही? याचे उत्तर आहे डी, आमराबाद व्याघ्र प्रकल्प हा तेलंगणा राज्यामध्ये आहे. मेळघाट हा अमरावती जिल्ह्यामध्ये येतो, तर ताडोबा अंधारी हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येतो आणि बोर हा वर्धा जिल्ह्यामध्ये येतो. नववा प्रश्न आहे, अमेरिकन ओपन टेनिस 2023 ची महिला एकेरी विजेता कोका गॉफ ही कोणत्या देशाची आहे? याचे उत्तर आहे बी, अमेरिकेची आहे. दहावा प्रश्न आहे, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? याचे उत्तर आहे बी, महात्मा गांधी. आणखी महात्मा गांधीचं आणखी एक महत्त्वाचं साप्ताहिक म्हणजे यंग इंडिया आणि त्यांची आत्मकथा म्हणजे सत्याचे माझे प्रयोग हे देखील लक्षात ठेवा. 11वा प्रश्न आहे, यापैकी कोणती संस्था पुणे जिल्ह्यात नाही? याचे उत्तर आहे बी, नीरी. खूपदा याचा फुल फॉर्म देखील विचारला जातो. त्याचा फुल फॉर्म आहे National Environmental Engineering Research Institute. NEERI ही संस्था नागपूर येथे आहे. 12वा प्रश्न आहे, यापैकी कोणास भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही? याचे उत्तर आहे बी, यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न मिळाला नाही. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, तसेच ते देशाचे संरक्षण मंत्री देखील राहिले आहेत. 13वा प्रश्न आहे, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे?
याचं उत्तर आहे सी, बुलढाणा जिल्ह्यात. मित्रांनो, लोणार सरोवर हे जागतिक वारसा स्थळ आहे. हे उल्कापातामुळे बनलेले आहे. तसेच हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. 14वा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधी स्थळ कुठे आहे? याचे उत्तर आहे ए, वढू बुद्रुक गावामध्ये आहे. हे गाव पुणे जिल्ह्यामध्ये येते. शिवनेरी किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. हे शिवनेरी किल्ले जुन्नर तालुक्यामध्ये आहे. तसेच संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यामध्ये झाला होता. 15वा प्रश्न आहे, भोपाळ गॅस दुर्घटना कोणत्या वर्षी झाली? याचे उत्तर आहे सी, 1984. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न येतो की ते कोणत्या गॅसच्या रिसावमुळे ती दुर्घटना झाली होती? तर त्याचे उत्तर आहे मिथाईल आयसोसायनेट. 16 नंबरचा प्रश्न आहे, रोलॅक्ट ॲक्ट कधी पारित केला गेला? याचं उत्तर आहे सी, 1919मध्ये. रोलॅक्ट ॲक्ट याला काळा कायदा देखील म्हणतात. 17वा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला? त्याचं उत्तर आहे सी, शेतकऱ्यांसाठी. खेडा हे गाव गुजरातमध्ये येते. 18वा प्रश्न आहे, हिऱ्यांचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहरास ओळखले जाते? याचे उत्तर आहे बी, किंबर्ले या शहराला ओळखले जाते. 19वा प्रश्न आहे, मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? याचे उत्तर आहे बी, नाना जगन्नाथ शंकर सेठ. नाना जगन्नाथ शंकर सेठला आणखी काहीतरी म्हणले जाते, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. 20वा प्रश्न आहे, जागतिक कृषी पर्यटन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे उत्तर आहे बी, 16 मे रोजी साजरा केला जातो. 21वा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हणतात? याचं उत्तर आहे बी, लॉर्ड रिपन यांना म्हणतात. 22वा प्रश्न आहे, रात आंधळेपणा कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? याचे उत्तर आहे सी, व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होतो. तसंच व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे मुडदूस हा रोग होतो. 23 नंबरचा प्रश्न आहे, मेळघाट अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे ए, अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे, नासा ही संस्था कुठे स्थित आहे? याचे उत्तर आहे ए, नासा ही संस्था वॉशिंग्टन येथे स्थित आहे. नासाचा फुल फॉर्म होतो National Aeronautics and Space Administration. 25वा प्रश्न आहे, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीमुळे विभागली आहे? याचे उत्तर आहे बी, वैनगंगा. 26वा प्रश्न आहे, जागतिक क्षयरोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे उत्तर आहे ए, 24 मार्च रोजी साजरा केला जातो. 27 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश G20 सभासद नाही? याचे उत्तर आहे ए, न्यूझीलंड. 28 नंबरचा प्रश्न आहे, केंद्र शासनाची आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे बी, आरोग्य. आयुष्यमान भारत ही आरोग्य क्षेत्राशी संबंधित आहे.
29 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय या ठिकाणी आहे. याचे उत्तर आहे डी, बँगलोर. इस्रो याचा फुल फॉर्म होतो इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. 30वा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या डॅश डॅश अनुसूचीमध्ये पंचायत राज संबंधित तरतूद आहे. याचं उत्तर आहे सी, 11व्या अनुसूचीमध्ये. आणखी एक प्रश्न विचारला जातो की कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला संविधानिक दर्जा मिळाला? याचे उत्तर आहे 73वी घटना दुरुस्तीने. आणखी एक प्रश्न विचारला जातो की पंचायत राजचे उद्घाटन कुठे झाले? याचे उत्तर आहे राजस्थानच्या नागौर या ठिकाणी उद्घाटन झाले. प्रधानमंत्री पंडित नेहरू यांच्या हस्ते उद्घाटन झाले होते. 31वा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? याचे उत्तर आहे सी, नाशिक. यालाच MPA देखील म्हणतात. 32वा प्रश्न आहे, कोणार्क सूर्य मंदिर हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? याचे उत्तर आहे बी, ओरिसा या राज्यामध्ये आहे. 33वा प्रश्न आहे, पक्षांतर बंदी संदर्भात तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये नमूद आहे? याचे उत्तर आहे बी, 10व्या परिशिष्टामध्ये नमूद आहे. 34वा प्रश्न आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे ए, गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान. 35वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रक्तगट सार्वत्रिक प्राप्तकर्ता युनिव्हर्सल रिसिव्हर आहे? याचे उत्तर आहे बी, AB रक्तगट. तसेच ओ पॉझिटिव्ह हा रक्तगट युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो. 36वा प्रश्न आहे, मूक नायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? याचे उत्तर आहे सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. 37 नंबरचा प्रश्न आहे, आंबा घाट हा कोणत्या मार्गावर लागतो? याचे उत्तर आहे ए, कोल्हापूर ते रत्नागिरी मार्गावर लागतो. आंबा घाट हा कोल्हापूर ते रत्नागिरी मार्गावर लागतो. महाराष्ट्र प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? याचे उत्तर आहे सी, आत्माराम पांडुरंग यांनी केली. 39 नंबरचा प्रश्न आहे, राजघाट हे खालीलपैकी कोणाचे समाधीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे? याचे उत्तर आहे बी, महात्मा गांधी यांचे. तसेच इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाला शक्तीस्थळ असे म्हणतात आणि पंडित नेहरू यांच्या समाधीस्थळाला शांतिवन म्हणतात. राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाला वीरभूमी असे म्हणतात. 40 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये NSGच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेले दल कोणते? NSGच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेले दल आहे D, force one. Force one हे मुंबईमध्ये असते. फोर्स वन हे महाराष्ट्र पोलिसांची स्पेशल फोर्स आहे. 41 नंबरचा प्रश्न आहे, JNPT port कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे सी, रायगड जिल्ह्यामध्ये आहे JNPT port. याचा फुल फॉर्म आहे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट. 42 नंबरचा प्रश्न, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? याचे उत्तर आहे डी, 1935. 1 एप्रिल 1935 रोजी स्थापना झाली. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे RBI याचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे. 43 नंबरचा प्रश्न आहे, पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
तर याचं उत्तर आहे ए, पत्रकारिता व साहित्य. जर भारतामध्ये पाहिलं तर अभिनयासाठी सर्वोच्च पुरस्कार म्हणजे दादासाहेब फाळके पुरस्कार. 44 नंबरचा प्रश्न आहे, भगतसिंग यांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली? याचं उत्तर आहे ए, 1931 रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आली. भगतसिंग यांचा जन्म बांगा या ठिकाणी झाला होता, जो आता पाकिस्तानमध्ये येतो. पुढील प्रश्न आहे 45 नंबरचा, यापैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही? याचं उत्तर आहे बी, प्रतापगड हा किल्ला पुणे जिल्ह्यात नाही. 46 नंबरचा प्रश्न आहे, राज्यपाल यांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? याचं उत्तर आहे ए, राज्यपाल यांना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे पद व गोपनीयतेची शपथ देतात. राष्ट्रपती यांना सरन्यायाधीश हे शपथ देतात आणि न्यायाधीश यांना राष्ट्रपती हे शपथ देतात. शेवटचा प्रश्न आहे 47 नंबरचा, पोटॅशियम या शब्दाची रासायनिक संज्ञा कोणती? याचं उत्तर आहे सी, के. पिरियॉडिक टेबलमध्ये याला के म्हणून ओळखले जाते. PU म्हणजे होतो प्लुटोनियम, PT म्हणजे होते प्लॅटिनियम आणि PO म्हणजे होते पोलोनियम. हे देखील लक्षात ठेवा.